नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आता महाराष्ट्र राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. बऱ्याच दिवसापासून सर्व महाराष्ट्रातले शेतकरी हे नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत आहे. मित्रांनो, आता येथे मागील दोन ऑगस्ट रोजी नरेंद्र मोदी यांच्या हस्ते विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येथे ट्रान्सफर करण्यात आला. मित्रांनो, त्या पी एम किसान सन्मान निधीचे जे काही लाभार्थी आहेत त्यांनाच या नमो शेतकरी योजनेचा सुद्धा इथे लाभ मिळणार आहे. मित्रांनो, त्या पी एम किसान सन्मान निधीच्या विसाव्या हप्त्याला जे लाभार्थी आहेत तेच या नमो शेतकरीला सुद्धा इथे लाभार्थी आहेत. मित्रांनो, त्या पी एम किसानची यादी नमो महाराष्ट्र शासनाकडे आलेली आहे आणि आल्यानंतर येथे लवकरात लवकर येथे नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता मिळणार आहे. याकरता महाराष्ट्र राज्य शासनाने आता येथे GR काढलेला आहे की आता येथे रक्कम सुद्धा येथे GR च्या माध्यमातून देण्याचे येथे निर्णय घेतलेला आहे. तर याकरता तुम्ही हा GR येथे बघू शकता. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी एक हजार नऊशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत हा महाराष्ट्र येथे शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे आजच्या तारखेला येथे हा GR काढण्यात आलेला आहे. तर यामध्ये बघू शकता तुम्ही प्रस्तावना, सन दोन हजार तेवीस चोवीस या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. त्याच अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्षी प्रति शेतकरी सहा हजार रुपये या अनुदानामध्ये राज्य शासनाचे आणखी सहा हजार रुपये इतका निधी निधीची भर घाल भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबवण्यासंदर्भात येथे शासन निर्णयात मान्यता देण्यात आली आहे. आणि मित्रांनो, शासन निर्णय येथे बघू शकता, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता माहे एप्रिल दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस लाभ लाभपात्र लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एक हजार नऊशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर मित्रांनो, याकरता आता तुम्ही बघू शकता, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता हा येत्या सप्टेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येथे लवकरात लवकर येथे जमा होणार आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती आपण येथे तुम्हाला ज्यावेळेस तारीख येईल त्यावेळेस तारीख सांगल्या जाईल, त्याकरता आपण चॅनलला येथे सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. तर अशाच व्हिडिओसाठी भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलला आपण सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.